दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
खारघर उपनगरातील सेक्टर 34 मधील ट्राय सिटी इमारतीमधून दिनांक 12 ऑक्टोबर रोजी दुपारी धुराचे लोट येऊ लागल्याने परिसरात एकच खळबळ माजली. रविवारी दुपारी 1 वाजून 20 मिनिटांनी सेक्टर 34 मधील ट्राय सिटी बिल्डिंगच्या 10 ते 14व्या मजल्यावर विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या घटनेनंतर नागरिकांमध्ये काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाला तात्काळ पाचारण करण्यात आलं. अग्निशामक कर्मचाऱ्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवलं. सुदैवानं या आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. तथापि धुरामुळे श्वासोच्छवासाचा त्रास झाल्यानं 4 जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जखमींमध्ये सुमन कुमारी नीरज भारद्वाज वयवर्ष 31, वाणिज नीरज भारद्वाज वयवर्ष 9, तेजस्वी राजेश कुमार सिंग वयवर्ष 19 आणि यशस्वी राजेश कुमार सिंग वयवर्ष 16 यांचा समावेश आहे. सर्वांना तातडीनं खारघर येथील मेडिसिटी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली आहे. अग्निशमन विभाग आणि पोलिसांनी तत्परतेनं मदत कार्य हाती घेतल्यानं मोठं नुकसान टळलंय. घटनेनंतर परिसरातील रहिवाशांना तात्पुरते बाहेर काढण्यात आलं होतं. आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. पुढील तपास खारघर पोलिसांकडून सुरू आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.